एकसष्ट लाखांची मोठी कारवाई, अवैध वाळू दारू धंद्यावर पोलिसांचा धडक छापा, एस पी सोमनाथ घार्गे यांचा दमदार ॲक्शन. अहिल्यानगर जिल्ह्यात मोठी पोलीस कारवाई, विशेष पथकाची तीन ठिकाणी धडक, वाळू माफिया आणि दारू विक्रेत्यांवर पोलिसांचा हल्लाबोल. पंधरा आणि सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कोपरगाव, नेवासा आणि पाथर्डी पोलीस ठाण्यांच्या हद्दीत अवैध वाळू वाहतूक आणि दारू विक्री करणाऱ्या टोळ्यांविरोधात पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घार्गे यांच्या विशेष पथकाने जोरदार कारवाई केली. या कारवाईत एकूण दहा आरोपींविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले असून एकसष्ट लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये डंपर, ट्रॅक्टर, टेम्पो आणि मोठ्या प्रमाणात वाळू व दारूचा साठा यांचा समावेश आहे. कोपरगाव तालुक्यात गोदावरी नदीपात्रातून अवैध वाळू उपसा करणाऱ्यांवर कारवाई करत पंचावन्न लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर नेवासा येथे सहा लाख आठ हजारांचा टेम्पो व वाळू तसेच पाथर्डीमध्ये दोन दारू विक्रेत्यांकडून सोळा हजार सहाशे नव्वद रुपयांचा दारूसाठा जप्त करण्यात आला. ही कारवाई परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली असून पोलीस अधीक्षक श्री घारगे, अपर अधीक्षक वाकचौरे तसेच उपविभागीय अधिकारी वमने व पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केली गेली.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं काल मध्यरात्री दोन ते तीनच्या सुमारास आणि पहाटे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत आणि नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत काही अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या व उपसा करणाऱ्या डंपर आणि ट्रॅक्टरवरती छापा टाकला असता आम्हाला एकूण कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत गोदावरी नदीपात्रातून वाळूचा अवैधरित्या उपसा करणारे चार डंपर आणि एक ट्रॅक्टर मिळून आला. तर आम्ही त्या ठिकाणी सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच दुसरीकडे नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत एक डंपर वाळूची अवैधरित्या वाहतूक करताना आम्हाला आढळून आला. अशी एकूण आमच्या विशेष पथकानं या अवैधरित्या वाळूची उपसा करणाऱ्या व वाहतूक करणाऱ्या एकूण सहा वाहनांविरुद्ध कारवाई करून सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि एकूण एकसष्ट लाख अठ्ठावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. तसेच सदरची कारवाई ही जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावरती चालू राहील. धन्यवाद.
Star India one न्यूजवर आम्ही आणत आहोत पोलिसांच्या प्रत्येक कारवाईचं संपूर्ण आणि प्रामाणिक चित्रण. ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.